संत चरणकर म्हणजे होते ते न्यायाधीश, पण पक्षकारांनी, वकिलांनी आणि स्टाफनी त्यांना अशी पदवी दिलेली होती. लहानपणी ते खेड्यात राहायचे. तिथं काय मार्गदर्शन नव्हतं चांगलं. मॅट्रिकला एक दोन तीन विषयात नापास झाले. वडील फार तापट. वडील म्हणाले, तुझ्याकरता एवढं करतोय, तू नापास होतोस काय? म्हणून त्यांना घरातनं हाकलून काढलं. ढेरे कुटुंबीय त्यांच्या ओळखीचे होते. त्या ढेरेंची एक बहीण मुंबईला कांदे बटाटे विकायचा व्यवसाय करायची. तिच्याकडे गेले आणि तिथं माहिती घेऊन कांदे बटाटे विकायला लागले. बरं वाटायला लागलं. हे ढेरे जेव्हा मुंबईला गेले त्यावेळेला त्यांनी त्यांना बघितलं आणि हा मुलगा चांगलं काम करणार आहे, ह्याला काय हे व्यवसाय जमायचा नाही, म्हणून त्यांना गावी घेऊन आले. ते ढेरे आर एम एसमध्ये काम करायचे. त्या पाटील साहेबांना सांगून यांना एक छोटी नोकरी दिली. अर्ध्या खोणाची खोली दिली राहायला. यांना बरं वाटायला लागलं. मग परत अभ्यास करायला लागले. पहिल्यांदा मॅट्रिक पास झाले. त्या आर एम एसमधल्या लोकांच्या सांगण्यावरून, सहकार्यावरून बी कॉमला ॲडमिशन घेतली. बी कॉम पास झाले. बी कॉम शिकत असताना एम लॉ असा एक विषय असतो. ते शिकवायला वकील येत असतात. ते बघून यांना आपण वकील व्हावं असं वाटायला लागलं. मग एल एल बीला ॲडमिशन घेतली आणि खूप अभ्यास करून वकील झाले. ज्या वेळेला चहा पाण्याची पार्टी दिली त्या स्टाफला आर एम एसच्या, तेव्हा जाहीर केलं, आता मी नोकरी सोडतो आणि वकिली करतो. लोक म्हटले, अरे चांगला जम बसला आहे, कशाला नोकरी सोडतो? पण नोकरी चा सोडली आणि वकिली चालू केली टिंगरे वकिलांच्या बरोबर. मग मॅजिस्ट्रेटची ॲडव्हर्टाईज आली, त्या परीक्षेला बसले. अभ्यास करून तिथं पण पास झाले. इंटरव्ह्यूला बोलावलं तेव्हा लेंगा आणि शर्ट घालून गेले. मग यांना विचारलं सगळं. त्यावेळेला यांनी आपल्या कांदे बटाट्याच्या व्यापारापासून सगळं सांगितलं आणि त्यांची नेमणूक झाली. पहिलं पोस्टिंग आलं राहुरीला. ह्या ढेरे लोकांनीच त्यांना रेशन भरून दिलं, त्यांचं लग्न लावून दिलं पुढं. हे अत्यंत शांत, सज्जन, पक्षकारांना वकिलांनासुद्धा आदराने बोलणारे आणि काम भरपूर करायचे. त्यामुळं एक एक प्रमोशन मिळत जिल्हा न्यायाधीशसुद्धा झाले. रिटायर झाले यथावकाश. त्यानंतर ग्राहक आयोगाचे अध्यक्ष झाले. लोक म्हणायला लागले, अहो तुम्हाला हृदयाचा विकार आहे, तर आता पैसे तुम्हाला लागतात कशाला, सोडा नोकरी. म्हणून नोकरी सोडली आणि एक प्लॉट घेऊन राहायला लागले. त्यांचा मुलगा गोरक्ष हा सुद्धा न्यायाधीश झाला, त्यांच्यासारखंच काम करायला लागला. लोक छोटं छोटं काहीतरी पद मिळालं की किती मोठी होतात, पण एवढ्या मोठ्या पदावरती काम करून इतके सज्जन राहिले, म्हणून ते संत चरणकर.